हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर आता गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती बाप्पा येणार आहे आणि आपण मेकअप करणार नाही असं तर होणार नाही. गणपती बसायच्या दिवशी किंवा गौराईला किंवा गणपती विसर्जनला सुद्धा तुम्ही हा सिम्पल मेकअप ट्राय करू शकता.
तर सगळ्यात आधी मी लावणार आहे लॅक्मेचं मॉइश्चरायझर. तर आता मी लावणार आहे फिटमीचं फाउंडेशन. ते असा ब्लेंडर घ्यायचा आणि तुमच्याकडे जर का ब्लेंडर नसेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. 50-60 रुपयापर्यंत हा ब्लेंडर मार्केटमध्ये इझिली मिळतो. फाउंडेशन लावल्यानंतर मी लावणार आहे कॉम्पॅक्ट पावडर. आता ॲब्रो फिल करून घ्यायच्या. मी ब्राऊन शेड वापरते. आय शॅडो लावायचे आहे, तर मी हा कलर घेणार आहे, थोडा ब्राऊन. तो कलर खूप छान दिसतो, सिम्पल. मी वापरते लॅक्मेचा आयलायनर. आता आयलायनर लावून घेऊया आपण. आयलायनर मी लावलेला आहे. आता आपल्याला लावायचं आहे काजळ. लॅक्मेचा काजळ आपण लावणार आहोत आता. मस्करा. तर आज मी लावणार आहे ही लिकाची लिपस्टिक.
आज मी माझं सिंदूर न लावता आयशॅडो पॅलेटमधला रेड कलर वापरला. खूप छान दिसत होता, तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि नेहमीप्रमाणे मी माझ्या हिरव्या बांगड्या घातल्यात आणि फायनली आपला पूर्ण मेकअप झालेला आहे.
माझा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल, माझा मेकअप तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.